आजच्या या दोन हजार चोवीसच्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मेळाव्याला उपस्थित आपल्या तालुक्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आदरणीय अनिलदादा, मंचावर उपस्थित. आता हा प्रोटोकॉल असतो, प्रोटोकॉल पाळावा लागतो आणि मला मला भाषणात एकचदा त्यांचं नाव बोलण्याची संधी भेटते आणि इथंच मी अनिल बोलू शकते, बाकी नंतर कुठे बोलू शकत नाही.
ते तालुक्या ताई, ते तालुक्याचे नाहीत, महाराष्ट्र राज्याचे आहेत.
हा, महाराष्ट्र राज्याचे, सॉरी, पण मला तर तालुक्याचेच वाटतात ते, कारण तालुक्याचाच आपलं आपण सगळे बघतो. आणि लोकसभेच्या उमेदवार आदरणीय स्मिताताई, मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व क्षेत्रातील मान्यवर माता भगिनी. खरं तर दादा, आमचं पण महिलांचं पन्नास टक्के मतदान आहे आणि आमच्या भगिनी आता उभ्या आहेत, म्हणून आम्ही महिलांनी ठरवलंय की सगळ्या पन्नास टक्का पन्नास टक्के ज्या महिला आहेत त्या स्मिताताईंच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही सगळ्या उभ्या राहणार आहेत आणि स्मिताताईंना आमच्या महिलांचा प्रतिनिधी म्हणून आम्ही नक्कीच लोकसभेत पाठवणार आहेत. आम्ही सगळ्या महिलांनी आज ठरवलंय आणि आपण सगळ्यांनी करायचंय की प्रत्येकाने जिथं जाईल तिथं काही कार्यक्रम असेल, लग्न असेल, साखरपुडे असतील किंवा कुठलाही कार्यक्रम असेल तर महिलांची एक जबाबदारी की तिथं सगळ्या महिलांना सांगायचंय की तुम्ही स्मिताताईंनाच मतदान करा, कारण घरात जर का तुम्ही महिलांना सांगितलं तर बाईचा हट्ट माणसाला पूर्ण करावा लागतो आणि तिने हट्ट केला की तुम्हाला स्मिताताईंनाच मतदान करायचं आहे तर नक्कीच ताई ह्या येणाऱ्या काळात निवडून येतील. खरं तर आपला तालुका हा दहा वर्षापूर्वीच विकास काय हे आपण बघितलं असतं, पण दहा वर्षापूर्वी दादांना संधी भेटली नाही. त्याच्यानंतर मागच्या पाच वर्षापूर्वीच आपल्या तालुक्याला खासदार मिळाला असता, पण तेव्हा काही थोड्याशा कारणामुळे आपल्याला खासदार भेटला नाही, म्हणून आपला तालुका हा असा मागे पडत गेला. पण दादांच्या रूपाने जे पाच वर्षात आपण तालुक्याचा विकास बघतोय, सगळेजण आज आपण विकास बघतोय की तालुक्याचा विकास काय असतो. आधी आपण फक्त बघायचो की हा एक आमदार आहेत, येतात ते जातात ते, पण खरा विकास काय असतो, पाडळसे धरणाचा आपला महत्वाचा मुद्दा काय आहे. आणि दादांनी मी बघते, कारण मी घरात राहते, मी बघते की ते किती तन मन धनाने पाडळसे धरणासाठी काम करतात ते, की घरी फक्त आठवड्यातले दोन दिवस असतात, सगळं घरातलं मला बघावं लागतं. आणि त्यांनाही मी सांगितलंय की पहिले तालुका महत्वाचा, कारण तालुक्यामुळे आपण आज ह्या पदावर आहेत आणि तालुक्याचा महत्वाचा प्रश्न हा पाडळसे धरणाचा आहे. पाडळसे धरण होणार नाही तोपर्यंत मी पण त्यांना स्वस्थ बसू देणार नाही, असं मी त्यांना ताकीदच दिली आहे. म्हणून आधी पाडळसे धरणाचा विषय आला की बॅग भरून देते, निघा तुम्ही, ते धरण पूर्ण केल्याशिवाय.
ते काम केल्याशिवाय घरी यायचं नाही. म्हणून आपल्या सगळ्यांचं जे स्वप्न आहे ते दादांच्या माध्यमातून ते पुढे चाललंय. ताई निवडून आल्यानंतर नक्कीच त्याला पुन्हा पुन्हा वेगळी दिशा मिळेल. आपल्या हक्काचा खासदार आपल्याला लोकसभेत बघायला मिळेल. आणि येणाऱ्या तेरा तारखेला सगळ्यांनी कमळ ह्या चिन्हापुढील बटन दाबून ताईंना प्रचंड मतांनी निवडून द्यावं हीच आपल्या सगळ्यांना विनंती करते. माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.